नमस्कार मित्रांनो, राजकारणात नॅरेटिव्हच्या साहाय्याने निवडणुका जिंकता येतात हे आता तुम्हाला आम्हाला सगळ्यांना करू कळून चुकलं आहे. गेले काही महिने, काही वर्ष आपल्याला सातत्याने सांगण्यात येत आहे की नॅरेटिव्हची लढाई लढणं आवश्यक आहे. खास करून महाविकास आघाडी असेल, इंडिया आघाडी असेल, कशा प्रकारे नॅरेटिव्हची लढाई भाजपापेक्षा चांगल्या प्रकारे लढतात आणि लोकांची दिशाभूल करण्यात यशस्वी होतात. लोकसभेच्या वेळेला अबकी बार चारसो पार हा भाजपाचा नारा कशा प्रकारे दलित विरोधी आहे, आदिवासी विरोधी आहे, हे त्या त्या समाजाच्या मनात बिंबवण्यात इंडिया आघाडीला यश मिळालं आणि त्याचा परिणाम भाजपाच्या मतांवर झाला. आत्ता अगदी गेले चार पाच दिवस जे चालू आहे, पुतळ्यावरनं एवढा काळ राजकारण महाराष्ट्रात चालेल असं वाटलं नव्हतं आणि आता ते इतक्या स्तराला गेलं आहे. म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात याबाबत सुतोवाच केलं की आमचं वेगळेपण हे आहे की आम्ही माफी मागतो, पण जे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करतात त्यांच्यासोबत जाऊनही कोणी माफी मागत नाही. त्यांचा रोख अर्थातच उद्धव ठाकरेंकडे होता, शिवसेना उबाठा गटाकडे होता, पण त्यांच्याबाबत अशी भूमिका घेतली जात नाही. आता हे झाल्यावर लगेच दुसऱ्या दिवशी विषय चालवण्यात आला, मोदींनी माफी मागितली पण त्यांच्या डोळ्यात मगरुरी होती. आता मोदींच्या डोळ्यात मगरुरी होती का प्रेम होतं का करुणा होती हे कोण ठरवणार? तर उद्धव ठाकरे ठरवणार. ते झालं, त्याला उत्तर देताना देवेंद्र फडणवीसांनी सांगितलं की पंडित जवाहरलाल नेहरूंनी माय डिस्कवरी ऑफ इंडियामध्ये नेहरूंबद्दल जे काही लिखाण केलेलं आहे त्याच्याबद्दल त्यांनी माफी मागितली होती का? आता हे झाल्या झाल्या लगेच महाविकास आघाडीच्या दरबारातून तीन इतिहासकार, दोन अभिनेते, दोन चार साहित्यिक यांची फौज लगेच उभी केली जाते चोवीस तासाच्या आत. आणि मग ही सगळी मंडळी आपापल्या परीने सांगतात की पंडित जवाहरलाल नेहरूंनी कोणाला तरी पत्राद्वारे माफी मागितली होती आणि त्याच्यामुळे तो विषयच अस्तित्वात नाही.
आता शिवाजी महाराजांच्या अपमानाचा मुद्दा मेहबूबा मुफ्तींनी आणि ममता बॅनर्जींनी घ्यायचा राहिला आहे. बाकी अन्य राज्यातले पक्षही हा विषय घेऊन भाजपावर हल्ला करायला लागले. मग मनात प्रश्न पडतो की शेवटी निवडणुकीत जनता मतदानाला जाते तेव्हा ती नॅरेटिव्हला समोर ठेवून मतदान करते का केलेल्या कामाकडे बघून मतदान करते? हा प्रश्न विचारायचं कारण म्हणजे महाराष्ट्राचं राजकारण मी गेली तीस वर्ष साधारणतः बघत आहे आणि हे खरं आहे की महाराष्ट्रात जो काही विकास झाला, ज्या काही महत्त्वाच्या योजना राबवल्या गेल्या, जे काही महत्त्वाचे पायाभूत सुविधा प्रकल्प निर्माण झाले, ते मुख्यतः शिवसेना भाजपा युतीच्या काळातच पूर्ण झाले. एकोणीसशे पंच्याण्णव ते नव्याण्णवचं उदाहरण घ्या. नितीन गडकरी त्यांच्या कार्यकाळात तेव्हा मुंबईत पंचावन्न उड्डाणपूल, मुंबई पुणे एक्सप्रेसवे बांधला गेला. वांद्रे वरळी सागरी सेतूचंही अर्धं काम या चार वर्षाच्या आत त्याचं प्लॅनिंग, डिझायनिंग आणि अर्धं काम पूर्ण झालं. उरलेलं अर्धं काम पूर्ण करायला काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीला आठ वर्ष लागली, खर्च दुप्पट झाला. तीच गोष्ट मेट्रोच्या पहिल्या फेजच्या प्रकल्पाच्या बाबतीत बोलता येईल. मेट्रोचे पहिली फेज किती वर्ष चालली? सात किलोमीटर जवळजवळ चालू होतं, अकरा किलोमीटरचा मार्गिकेसाठी. तेव्हाही सत्ता कोणाची होती? काँग्रेस आणि राष्ट्रवादीची. मोनोरेल कशासाठी सुरू केली तेच कळत नाही, कारण जर एखादा प्रकल्प सुरू करायचा तर किमान त्याचे शंभर दोनशे चारशे किलोमीटर जर ती मार्गिका अस्तित्वात असली तर त्याला अर्थ आहे. मोनो रेल्वे महालक्ष्मी स्थानकापासनं चेंबूरपर्यंत बांधली, पण ती नेमकी कोणाची सोय बघून बांधली? मग ती बांधली, मग तेवढीच का बांधली? ती पुढे ठाण्यापर्यंत का नाही वाढवली? घाटकोपरपर्यंत का नाही वाढवली? ती महत्त्वाच्या रेल्वे स्थानकांना का नाही जोडली? माझ्या माहितीप्रमाणे फक्त करी रोड परळ याच रेल्वे स्थानकांजवळनं ती जाते. स्काय वॉक्स आपल्याला आठवत असेल, वेगवेगळ्या स्टेशनच्या भोवती स्काय वॉक्स बांधले. काही काही ठिकाणी तर दीड दीड दोन दोन किलोमीटर लांबीचे स्काय वॉक वापरले. त्या स्काय वॉकचा वापर किती होतो माहिती नाही. जर तो होत असता तर रस्त्यावरची गर्दी कमी झाली असती. रस्त्यावरचे फेरीवाले, तिकडे फिरणारे लोक हे मी प्रश्न अशासाठी उपस्थित करतोय की भाजपा शिवसेना युतीचा पहिला कार्यकाळ आणि काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीचा पंधरा वर्षाचा कार्यकाळ, कोणते प्रकल्प पूर्ण झाले याकडे आपण लक्ष द्या, तुलना करा, माहिती सांगा. तीच तुलना देवेंद्र फडणवीसांच्या कार्यकाळातील पाच वर्ष, एकनाथ शिंदेंच्या काळातील अडीच वर्ष आणि उद्धव ठाकरेंच्या काळातील अडीच वर्ष याच्याकडे बघता येईल. उद्धव ठाकरेंच्या काळात नेमकी कोणती कामं झाली? कोस्टल रोड पूर्ण झाला नाही. त्याच्या आधीपासून म्हणजे मला असं वाटतं कोस्टल रोड जेव्हा त्याची संकल्पना मांडली गेली तेव्हा छत्तीसशे कोटी खर्च होता. त्या प्रकल्पाला तेव्हा पर्यावरण म्हणजे मंत्रालयाची मंजुरी का मिळू शकली नाही? तेव्हाही काँग्रेस राष्ट्रवादी केंद्रात सत्तेवर होते, राज्यात सत्तेवर होते, पालिकेत सेना होती, पण कोस्टल रोडला मंजुरी मिळू शकली नाही. कोस्टल रोडचं निर्माण एकनाथ शिंदे सरकारच्या काळात ते पूर्ण झालं. त्याचा बरंचसं काम देवेंद्र फडणवीसांच्या काळात त्याला मान्यता मिळून ते पूर्णत्वाच्या मार्गावर गेलं. तीच गोष्ट मेट्रोच्या बाबतीत आहे. उद्धव ठाकरेंनी मेट्रोच्या दुसऱ्या प्रकल्पाचं घाईघाईने उद्घाटन केलं, पण ते उद्घाटन होऊनही त्याची सेवा व्यवस्थित सुरूच होऊ शकली नव्हती. बाकी कोणती कामं झाली? बुलेट ट्रेन रद्द करणं, आरे कारशेड रद्द करणं, वाढवण बंदर विरोध करणं, आम्ही होऊन देणार नाही घोषणा करणं, नाणार होऊन देणार नाही घोषणा करणं, आणि अशा सगळ्या प्रकल्पांना कात्री लावून वर राज्य करताना राज्य करताना सातत्याने सांगत राहणं की आम्हाला तर गोष्टी करायच्या आहेत, पण केंद्र सरकारने आमचे पैसे चोरले आहेत, केंद्र सरकार आमचे पैसे आम्हाला देत नाहीये, अशा प्रकारची भूमिका घेऊन सातत्याने अडीच वर्ष गळा काढून आणि माध्यमातनं स्वतःचं कौतुक करून आणि मोदी सरकारला दोषारोप करून, कौतुक अशासाठी की ब्रह्मांडातले बेस्ट सी एम म्हणून, आणि केंद्र सरकारला दोष कशासाठी द्यायचा तर कशा प्रकारे जी एस टी आणि अन्य सगळ्या धोरणांमध्ये हडेलहप्पी चालू आहे, राज्यांना अधिकार दिले जात नाहीत, राज्यांना स्वातंत्र्य दिलं जात नाहीये, अशा प्रकारे नॅरेटिव्ह तर तयार झाला, पण शेवटी लोक मतदान करताना या गोष्टींना बघून मतदान करतील का? कारण पाच वर्ष सत्ता हवी, पाच वर्ष लोकांनाही वाटतं की त्यांची कामं झाली पाहिजेत, त्यांचे प्रकल्प पूर्ण झाले पाहिजेत. ते जर अशा गोष्टींसाठी की रोज सुषमा अंधारे काय म्हणतात, संजय राऊत काय म्हणतात, किंवा सरकार आलं तर सरकारमध्ये काम करायला प्रशासकीय अनुभव असलेले कोणते लोक महाविकास आघाडीत आज उरलेले आहेत? उद्धव ठाकरे तर म्हणतात मला कशातलं काही कळत नाही, आदित्य ठाकरे तरुण आहेत, बाकी कोण उरलं? संजय राऊत, अंबादास दानवे, अरविंद सावंत यांना त्यातल्या त्यात थोडासा प्रशासकीय अनुभव जो काही अल्पकाळ ते अवजड उद्योग मंत्री होते तो आहे.
मग उरले कोण? त्यातल्या त्यात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटामध्ये निदान जयंतराव पाटील आहेत, जितेंद्र आव्हाड आहेत, ते ज्यांनी दोनदा मंत्रिपद भोगलेलं आहे, उपभोगलेलं आहे, जे काही म्हणाल त्यांनी स्वीकारलेलं आहे. असे किमान भास्करराव जाधव आहेत, असे चार पाच लोक तरी आहेत. पण उबाठा सेनेकडे मंत्री म्हणून काम करण्याचा अनुभव असलेलेच लोक नाही आहेत. जेव्हा ते होते, म्हणजे जेव्हा एकनाथ शिंदे त्यांच्यासोबत होते, जेव्हा अजितदादा राष्ट्रवादीबरोबर होते, तेव्हाही सरकारचा ट्रॅक रेकॉर्ड येतो यथातथाच आहे. मग तरी देखील या सगळ्या गोष्टी आपल्या विरोधात जात असतानाही लोकांना या गोष्टींचा विसर पडून आपल्या बाजूने मतदान करायला येऊ शकेल का? पण आज हा राजकारणाचा फ्लेवर आहे. म्हणजे मी अमेरिकेत अगदी दोन तीन मिनिटात उदाहरण देतो. कमला हॅरिस, आता नॅरेटिव्ह असा चालवला जातोय की कमला हॅरिस या अमेरिकेच्या सगळ्या दुःखांवर एकच जालीम इलाज आहे, दुःखांवर फुंकर घालायला पहिली कृष्णवर्णी महिला, पहिली महिला, पहिली आशियाई वंशाची महिला वगैरे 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 हे चित्र उभं केलं जाते. पण ही वस्तुस्थिती आहे की याच कमला हॅरिस अमेरिकेच्या उपाध्यक्ष आहेत चार वर्ष. म्हणजे चार वर्ष त्या ज्या करू शकल्या नाहीत त्या आता कशा करू शकतील? नाही, कारण तेव्हा बायडन राष्ट्रपती होते. म्हणजे जे जो बायडन तुम्हाला गेल्या महिन्यापर्यंत अमेरिकेचे सर्वोच्च नेते वाटत होते, आता तुम्ही त्यांच्याकडे बोट टाकून म्हणताय की ते बायडन होते म्हणून कमला हॅरिस काम नाही करू शकले. दुसरा मुद्दा त्यांच्यावर सांगितला तो की त्या गरिबांसाठी आहेत. गरिबांसाठी आहेत म्हणजे काय? म्हणजे त्यांना आरोग्य, अमेरिकेतल्या सगळ्यांसाठी आरोग्यसेवा आणायची. मग ती आणायची होती, मग आत्तापर्यंत का नाही आणली? उत्तर काय? काही नाही. मग मुद्दा आणला जातो की त्या पर्यावरणवादी आहेत, पण तरी देखील त्यांचा फ्रॅकिंगला म्हणजे तेल उत्खननाला पाठिंबा आहे. इथे पुन्हा तोच विषय. चौथा विषय तो त्यांनी महागाई नियंत्रणात आणली. आता महागाई नियंत्रणात आणायला लक्षात घ्या, हे जेव्हा सत्तेवर आले तेव्हा यांनीच खनिज तेलाच्या उत्खननावर म्हणजे फ्रॅपिंग फ्रॅकिंगवर बंदी घातली, त्यांना परवानगी देईन असे झाले. आता अमेरिका एवढ्या मोठ्या प्रमाणावर तेल पितो. एकीकडे तुम्ही स्वतःचं तेल उत्पादनावर ब निर्बंध घातले, दुसरीकडे तुम्ही दुसरीकडे तुम्ही रशिया आणि सौदी अरेबियावर निर्बंध घातले, तिसरीकडे तुम्ही चीनशी स्पर्धा करायला घेतलीत, तुम्ही स्वतः उत्पादन काही करत नाही, त्यामुळे महागाई वाढली, महागाई वाढली, महागाई वाढली करत करत ती पाणी नाकापर्यंत आला. आता तुम्ही तेल उत्खननाला परवानगी दिलीत, म्हणजे तुम्ही आता तेल उत्खननाला परवानगी दिली आणि त्या तेलामुळे महागाई कमी झाली, पण मग पर्यावरणाचं नुकसान होत नाही का? म्हणजे स्वतः आपण जे बोलतो त्याच्या परस्पर विरोधी करायचं. आणि हे सगळं करत असतानाही नॅरेटिव्ह असा चालवायचा की हे सगळं अमेरिकेच्या भल्यासाठी आहे, हे सगळं कमला हॅरिस आत्तापर्यंत त्या त्यांच्या राजकीय व्यवहाराकडे, चारित्र्याकडे बघू नका, आताच्या कमला हॅरिस या नवीन कमला हॅरिस आहे. आणि हा नॅरेटिव्ह अमेरिकन लोकांच्या मनात ठासून भरण्याचा जो प्रयत्न चालू आहे त्याला यश मिळेल का नाही कल्पना नाही, पण आपल्याकडेही नेमका तशाच प्रकारचा नॅरेटिव्ह आणि याच्यासाठी टी व्हीचे पत्रकार, राजकीय विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, इतिहासकार ही सगळ्याची फौज तयार असते की आज काय झालं, आपल्या विरुद्ध कोणता नॅरेटिव्ह बनतोय, तर त्याला लगेच विरोध करायला कोणाकोणाला मैदानात उतरवायचं. आणि या सगळ्यामुळे हा प्रश्न पडतोय. मला असं वाटतं नॅरेटिव्हनी एक लढाई जिंकता येऊ शकते, नॅरेटिव्हनी पराभवाचं रूपांतर विजयात करण्याच्या दृष्टीने काही केलं जाऊ शकतं, पण केवळ नॅरेटिव्हच असेल आणि तुमचा कामाचा ट्रॅक रेकॉर्ड शून्य असेल तर जनता ही विचार करते की आपल्याला नेमकं कोण फायदा करून देणार आहे. आणि अशा वेळेला तो नॅरेटिव्ह चालतोच असं नाही. बरेचदा अशी गोष्ट मनसेच्या बाबतीत होते. नॅरेटिव्ह तर त्यांचा चांगला असतो, पण विश्वासार्हतेच्या बाबतीत, उमेदवार देण्याच्या बाबतीत, संघटन चालवण्याच्या बाबतीत, प्रचार करण्याच्या बाबतीत ते कमी पडतात आणि मग लोक त्यांना मतदान करत नाहीत, जरी राज ठाकरेंबद्दल लोकांच्या मनात प्रचंड आदर, सहानुभूती, कुतूहल वगैरे वगैरे असलं तरी. आणि त्यामुळे हा जो नॅरेटिव्हचा मुद्दा आहे तो महाविकास आघाडीच्या बाबतीत कशा प्रकारे आकार घेईल, महाराष्ट्रातली जनता मतदानाला बाहेर पडताना गेल्या उद्धव ठाकरेंच्या अडीच वर्षाच्या कामगिरीचा, काँग्रेस राष्ट्रवादी सरकारच्या पंधरा वर्षाच्या कारकिर्दीचा त्याचा आढावा घेऊन त्याची आठवण ठेवून मतदान करेल का टी व्ही नाईन, मुंबई तक वगैरे वाहिन्यांवर जे दाखवतात सकाळ संध्याकाळ त्याच्यावर मतदान करेल, यावर या लोकसभेच्या पाठोपाठ होणाऱ्या राज विधानसभेच्या निवडणुकांचेही निकाल अवलंबून असणार आहेत. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करा एवढीच विनंती. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.